सगळे पैलवान जे होते ना मोठे पैलवान, जे तुमच्या लक्षात असेल माझ्या बी लक्षात आहे तुमच्या, तुम्हाला काय आठवत असेल त्या पैलवानाबरोबर सगळ्याबरोबर कुस्ती झालेली आहे पैलवानच्या आमच्या. त्या पैलवानला त्याला खर्च पाचशे पाचशे चारशे पाचशे चारशे हजार ह्याच्या आतच कुस्त्या त्याच्या मोठ्या.
हम्म.
आणि शेवट महाराष्ट्र केसरीला पैसे तेवढे मिळालं भरपूर.
हम्म.
ते
पहलवानांना मुलं बाळ वगैरे काही नव्हतं.
काही नाही हो, लई बघा लई फिरलो आम्ही, पण नाही जमलं. मग कशाला राव. नावजिक पैलवान, मोठ्या मोठ्या पैलवानला मारले तर, आणि ते बी पाच दहा मिनिटात, जास्त वेळ नाही कुस्तीला, चटक्याच पटक्याच खेळणारा माझा वाघ होता. आणि प्रत्येक कुस्तीच्या मैदानाला मला घेऊन जाणार. बेळगाव म्हैसूरपर्यंत आम्ही कुस्त्या बघायला.
कोल्हापूर पन्हाळा हायवेवर एक छोटंसं गाव आहे केर्ले, ज्या गावानं महाराष्ट्र केसरी दोन वेळेस दिलेला आहे पैलवान लक्ष्मण वडार यांच्या माध्यमातून. अशा गावाला भेट देण्यासाठी जे की पैलवानांच्या घरी आपण आलोत, परंतु या ठिकाणी त्यांचं आज कोणीही राहत नाही. त्यांचे बंधू आहेत ते मुंबईला असतात. पैलवान लक्ष्मण वडार यांचं वंशज कोणी नसल्यामुळं या ठिकाणी आपल्याला त्यांच्या परिवाराची भेट झाली नाही. परंतु त्यांच्या घरी जुनं घरात ज्या असलेल्या फोटोच्या माध्यमातून आठवणी आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. त्यांची बहीण आहे या ठिकाणी, त्यांची पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मुलाखत ऐकायला मिळेल. बरेचसे फोटो आपण बघण्याचा प्रयत्न केला, काही जुन्या आठवणी भेटतील का बघण्याचा प्रयत्न केला, पण या ठिकाणी त्यांच्या पत्नीचे फोटो मिळालेले आहे. त्यांचे बरेचसे पलवानीमधले फोटो जे आहेत त्यांच्या बंधूकडे आहेत. पुढील मुलाखतीमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर या ठिकाणी आला आपण त्यांचं घर बघितलं, परंतु एक खंत वाटली की गावामध्ये एखादी पहलवानाच्या नावे शाळा असायला पाहिजे, एखादी कमान असायला पाहिजे, एखाद्या शासकीय इमारतीला नाव असायला पाहिजे, पण या ठिकाणी बघायला मिळालेलं नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत. आज एका महान मल्लांच्या गावी आलो आपण, केर्ले तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान लक्ष्मण वडर त्यांच्या गावी आलो, जे की बऱ्याच दिवसापासून आपल्याला या गोष्टीवर व्हिडिओ बनवायचा होता. त्यांच्या परिवार कुटुंब आता इथे राहत कोण नाही, त्यांचं जुनं घर आहे, त्यांचे बंधू असतात मुंबईला असतात, कालच गेल्यात ते, नसता त्यांची पण भेट झाली. परंतु त्यांच्या भगिनी आहेत आणि भाचे आहेत या गावामध्ये राहतात. त्याच्या अगोदर त्यांचं जुनं घर आहे ते दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. काही जे पहलवानाच्या आठवणी आहेत ते आपल्याला बघता येईल व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासमोर कुस्ती क्षेत्रामध्ये ज्या पहलवानानं सुवर्ण अक्षरानं नाव घेतलं जातंय, परंतु आपण त्यांच्या घरी आलोत आता, तसं खूप जुनं घर आहे. त्याच्यानंतर त्यांनी कळंब्याला स्थलांतर केलेले आहेत, पण त्यांचे बंधू मुंबईला असतात. आणि डबल महाराष्ट्र केसरी पहलवान लक्ष्मण वडर यांच्या इथं आलो आपण आणि इथं फोटो आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला परिचय करून देतो. हे त्यांचे नातू आहेत आणि पलीकडे बसल्या त्या भगिनी आहेत. त्यांची आपण बाईट घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून, जुन्या आठवणी घेऊया. त्याच्या अगोदर तुम्हाला त्यांचं घर वगैरे दाखवतो.
हा फोटो बघू शकता तुम्ही, पैलवान लक्ष्मण श्रीपती नलवडे. आता बऱ्याच जणांना आडनाव नलवडे आहे ते माहित आहे का माहित नाही, पण कुस्ती क्षेत्रातल्या लोकांना माहित असेल. पैलवान लक्ष्मण श्रीपती नलवडे यांचं नाव, परंतु लक्ष्मण वडार असं त्यांना म्हटलं जात आहे. डबल महाराष्ट्र केसरी आहेत. मुक्काम पोस्ट केर्ले, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कुस्ती कोच म्हणून कोल्हापूर महानगरपालिका कुस्ती कोच म्हणून यांची नेमणूक करण्यात आलेली. पैलवान लक्ष्मण वडर हे एकोणीसशे बहात्तरला कोल्हापूरला महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. त्यावेळेस मोहन सिंग यांच्यावर विजय मिळवला होता. एकोणीसशे त्र्याहत्तरला रघुनाथ पवार यांच्यावर विजय मिळवून अकोल्याला डबल महाराष्ट्र केसरी झाले. असे कोल्हापूरचे सुपुत्र आज त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या जुन्या आठवणी आपण बघणार आहोत.
पैलवानांच्या घरी आलो आपण. त्यावेळेसचे जुने काही गोष्टी असं आपल्याला कुस्ती क्षेत्रात बघायला मिळणार नाही तिथं, कारण ते त्यांच्या बंधूंनी मुंबईला कदाचित घेऊन गेले असतील. फक्त घर आहे, घर बघू शकतो आपण. पैलवान लक्ष्मण वडर यांच्या इथं आलो आपण आणि त्यांचे भाचे तर कोल्हापुरात गेल्या, ते आल्यानंतर त्यांची बाईट आपण डिटेल्समध्ये घेऊया. परंतु त्याच्या अगोदर पैलवानांचे भगिनी आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. का सांगायचं झालं तर ते खूप मोठं नाव होतं त्यांचं, डबल महाराष्ट्र केसरी होते.
होय. होय. तिथं
त्यावेळेस डबल महाराष्ट्र केसरीची गदा आली त्यावेळेस तुम्ही त्या मिरवणुकीमध्ये होतात का, सहभाग होतात का, किंवा कुस्त्या बघायला गेलतात का? ते
गेलतीत की कुस्त्या बघायला.
कुठे होते ते कुस्त्या?
इथं राजारामपूर काय ते आता हम्म.
खासबागला काय?
कास बघायला.
अं, पहलवानाचं खूप मोठं नाव आहे, परंतु आज गावामध्ये आलो आपण, ते इथं कोण राहत नाही, त्यांचे बंधू पण बाहेर राहतात, तुम्ही गावात राहता.
होय.
अं, परंतु कुस्तीमध्ये ज्या वेळेस यायचे त्यावेळेस तुम्हाला काय म्हणायचे? एखादी गदा जिंकल्यानंतर, बक्षीस जिंकल्यानंतर घरी काय सांगायचे?
काय एवढं काय मला आठवण येत नाही.
बरं, तुमच्या आई वडील वगैरे कुस्तीकडे पाठवावं असं किंवा पाठवू नये असं काय फोर्स केलेलं काय त्यांनी?
होय, हे आई केलती त्यांची.
काय म्हणत होते? नको म्हणत होते.
नाही नाही कराय म्हणत होती.
आणि वडील?
वडील बी त्यातच होते.
आज त्यांच्या स्मृती तुमच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना कळतील. काय आठवणी होत्या, कुस्तींना कसे जायचे सोबत, त्याबद्दल सांगा.
मी सोबत का आम्ही काय जवळ आसपास असलं तर चालत जाणार, नसेल तर लांब असलं तर गाडीने सुद्धा जायच होतो आम्ही पैलवानच्या.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट,
आता त्यांच्या कुठपर्यंत कुस्त्या असायच्या, कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या काय?
अहो शेवट महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी मिळवलेले आहे. सगळ्या पैलवानांनी मारलेला आहे, टोपणा गोजाने बिजाने सगळ्यांनीच. पुण्याचे पैलवान इकडे तिकडे असेल ते सगळ्यांना पाडलेलं आहे.
हम्म, हम्म,
डबल महाराष्ट्र केसरी म्हणजे सगळ्यांना पाडल्यावर शेवटला विजय होतो तोच महाराष्ट्र केसरी, असं त्यांचं खेळ होता.
हम्म. तो महाराष्ट्र केसरी.
आणि त्यासारखा खेळ कोण सगळा पट्टा येत.
हम्म. हम्म. पण त्यांच्या आठवणी आज बघतोय आपण, म्हणावे तेवढ्या नाहीत. आज मला एवढं दुःख वाटलं की तुमच्या गावात आल्यानंतर एखादी काहीतरी आठवण पाहिजे होती, त्यांच्या नावानं शाळा पाहिजे होती किंवा सोसायटीला नाव पाहिजे होते, एखादी कमान पाहिजे होती.
माप मी प्रयत्न केला पण नाही, आमच्या समाजाच्या लोकांना ती आवड झालेली नाही.
हम्म.
म्हणजे सरळ सांगतोय मी, बोलतोय की अरे काहीतरी करूया, कुणाचं तरी नाव देऊया, पैलवानचं नाव कशासाठी, कुस्त्यासाठी नाही तर एक कमान करूया, किती पैसे बसतात म्हणलं, त्यातलं निम्म पैसे मी एकटा भरतो म्हणलं, आणि काय पाहिजे होतं.
हम्म. बर.
पण नाही, नाही ते जमलं नाही. ते नाव तिथं राहायसाठी केल्या करायसाठी मी प्रयत्न बराचसाच केला.
हम्म. पण आज कुस्ती क्षेत्रामध्ये पैलवान लक्ष्मण वडर यांचं गर्वानं नाव घेतलं जाते, अभिमानानं नाव घेतलं जाते कुस्ती क्षेत्रात.
हो होय,
असं कोणीही नाही की त्यांना ओळखलं जात नाही. परंतु
अय महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही तुम्हाला.
हम्म.
बेळगाव, महाराष्ट्र, सगळं कर्नाटकमध्ये सुद्धा नावची पैलवान होता. म्हैसूरपर्यंत मी कुस्ती बघायला गेलोय पैलवान.
कोणाची कुस्ती होती तुम्ही गेलता होता तिथं?
तिथं माप आता काही कवा लक्षात आलं, बऱ्याचशाच कुस्त्या झाल्या त्यात.
तर मला आता थोडक्यात सांगा की कोणकोणत्या मोठे पहलवान आहेत जे की त्यांच्यासोबत कुस्त्या चांगल्या झाल्या?
तुम्ही सांगा, टोपाना गोजगे, रसूल हनीफ, सगळे पैलवान जे होते ना मोठे पैलवान, जे तुमच्या लक्षात असेल, माझ्या बी लक्षात आहे तुमच्या, तुम्हाला काय आठवत असेल त्या पैलवानाबरोबर सगळ्याबरोबर कुस्ती झालेली आहे पैलवानच्या आमच्या.
हम्म. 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 पहलवानाने सुरुवात कशी केली? कारण की आपला पारंपरिक व्यवसाय दगड घडवणे, वडारी समाज असल्यामुळं.
हो हो, दगड फोडणे, दगड फोडायला येत होता ज्योतिबा डोंगरला, आणि इथं गावातच केरल्यातच हळूहळू वा तालमीत खेळत खेळत का खेळवळ पद्धतीनं, आणि मग ते चांगला खेळतोय असं झाल्यावर आम्ही तेव्हा तात्याने आमच्या कोल्हापूरला लावून दिलं काळ्या तालमीत पहिल्यांदा.
हा हा हम्म. हम्म. हा, काळाई ममला पहिल्यांदा होते, त्याच्यानंतर
हो हो, नाही शेवट तिथं काळ्या तालमीतच महाराष्ट्र केसरी झाले डबल तिथं.
दोनदा तिथंच.
नाही पहिल्यांदा दोनदा झाले तिथं, पण पहिल्यांदा चांगले नावजे मल्लू माळी आपले वस्ताद होते, बरेचसे होते.
हम्म. वडिलांनी विरोध केला नाही आपला व्यवसाय?
ए तसलं काय नाही, हौसेनं लावून दिला, प्रेमानं, अगदी आनंदानं
हम्म. श्रीपती नलावडे म्हणजे त्यांचे वडील.
वडील.
तर एकंदरीत ते पहलवान होते का स्वतः
हा हो, पूर्वीचे जुने पैलवान, मोठे पैलवान ते, हे जबरदस्त.
त्यांचे वडील? हम्म.
तुम्ही किती वर्ष तालमीत होताय?
मी आता या दहा वर्षातच सोडून दिलेलं आहे. ह्याच्या पाठीमागं मी तालमीत असतो.
म्हणजे बऱ्याच प्रॅक्टिसला पण जायचं.
हो हो हो.
तुमच्या कुस्त्या कशा व्हायच्या काय?
आमच्या काय तर हाय अशाच साध्या वाध्या आपल्या बारक्या छोट्या छोट्या. त्या टायमाला आम्हाला काय मिळणार हो, खर्चून पाच रुपये दोन रुपये त्या ह्या
पैलवान आता डबल महाराष्ट्र केसरी म्हणल्यानंतर आज बघतोय तुम्ही, तुम्हाला माहित असेल नसेल, जे आत्ताचे महाराष्ट्र केसरी आहेत त्यांना थार दिलं जातंय, पंधरा सोळा लाखाची गाडी दिलं जातंय आणि पाच पाच लाख आमदार खासदाराकडनं निधी दिला जातो.
हा असं
म्हणजे एक मान सन्मान भरपूर केलं जातंय.
बरं करता आता.
जवळपास पन्नास साठ लाख सुद्धा पहलवान महाराष्ट्र केसरी मिळू शकतो. पण त्यावेळेस किती मिळायचं काय पहलवानला?
अरे त्या टायमाला आमच्या पैलवानला किती दो पाच हजार दहा हजारच्या आतच सगळं सगळं
हम्म. असंही ऐकण्यात आलंय की कुस्ती क्षेत्र संपल्यानंतर म्हणजे अं, ज्यावेळेस सुरुवातीला आपला वडील म्हणजे दगडांचा व्यवसाय करायचा, परंतु कुस्ती क्षेत्रात वळल्यात पण कुस्त्या पडल्या नाही, म्हणजे बऱ्याचशा कुस्त्या झाल्या नाही.
दगडा
त्याच्यानंतर परत त्यांनी व्यवसायाकडे खडीच्या म्हणजे आपलं खाणी खणीच्या कामात आल्यात, परत आल्यात असं कळतंय.
खनिजे हा माझ्याबरोबर होता तो.
काय सत्यता आहे?
हा बरोबर माझ्याबरोबर येऊन पुन्हा त्या वस्तादकी म्हणून फिरायला घेतलं ना त्याला.
हम्म.
हे दगडे फोडताना समजल्यानंतर माझ्याबरोबर ज्योतिबा डोंगरला येत असताना हे समजल्यानंतर त्यांनी काय केलं, तालीम संघाने की वस्ताद म्हणून तुमच्या त्या तालमीत ठेवूया असं त्यांनी केलं.
हम्म. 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 हम्म.
आणि ते वस्ताद म्हणून आलं.
पण एवढी परिस्थिती अशी का झाली? कारण आज बरेचसे पैलवान सदन आहेत.
सदन आहे काय त्या टायमाला किती पैसे मिळणार हो.
हम्म.
त्या पैलवानला त्याला खर्च पाचशे पाचशे चारशे पाचशे चारशे हजार ह्याच्या आतच कुस्त्या त्याच्या मोठ्या.
हम्म.
आणि शेवट महाराष्ट्र केसरीला पैसे तेवढे मिळालं भरपूर.
हम्म.
ते तात्यानं आमचा चुलता होता, ती आमची भलच आहे, चुलत्याकडे पैसे ते सगळं जमातीकडेच.
हम्म. हम्म.
आमच्या पैलवानचे पैसे सुद्धा भादराचं त्याच्याकडे त्यांच्याकडे जास्त,
हम्म.
आणि त्यांनीच सहकार्य केलं ना.
हम्म.
काय
पैलवानांना मुलं बाळ वगैरे काही नव्हतं.
काय नाही हो, लई बघा लई फिरलो आम्ही पण नाही जमलं. मग कशाला राव.
आज भावनिक झाल्यात त्यांच्या भगिनी आणि बंधू आहेत. आणि कुस्ती क्षेत्रामध्ये खरोखर खूप मोठं नाव आहे, परंतु परिस्थिती बघताय आज की गावकऱ्यांना पण आपुलकी पाहिजे तशी नाही आहे.
हा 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 कोण लक्ष घ्यायचं नाही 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 बघितलं आम्ही प्रयत्न करू आमच्या सभा.
कारण की एखादा महाराष्ट्र चॅम्पियन जरी असला तर गावात खूप त्याचा उदो केला जातो.
आणि पण आमच्या पैलवानची काय नाही, दोन डबल महाराष्ट्र केसरी नावजिक नावजिक पैलवान हो.
पण लय मोठी गोष्ट आहे.
मोठ्या मोठ्या पैलवानला मारलं तर, आणि ते बी पाच दहा मिनिटात, जास्त वेळ नाही कुस्तीला, चटक्याच पटक्याच खेळणारा माझा वाघ होता.
हम्म.
आणि प्रत्येक कुस्तीच्या मैदानाला मला घेऊन जाणार. बेळगाव म्हैसूरपर्यंत आम्ही कुस्त्या बघायला गेलो.
कशानं जायचं तुम्ही जाताना?
एस टी नाही रेल्वे नाही कशा मिळेल तिथं स्वतःच्या खर्चाने.
हम्म.
सगळ्यात चांगली कुस्ती कोणती झाली बाबा तुम्हाला आठवते कायमस्वरूपी त्यांची?
बऱ्याचशाच कुस्त्या, एकही न बिन नावजता कुस्ती झालेली नाही.
हम्म.
क्लिअर चितपट झाल्याशिवाय सोडतच नव्हता.
हम्म.
मार खाल्ला म्हणल्याशिवाय सोडत नाही. दोन तीन कुस्त्या तशाच केल्या त्याला. मार मी बाबा झाले सगळी पब्लिक जर नाही नाही डबल नाही नाही बाबा मी मार खाल्ला म्हणल्यानंतर गप्प जाय.
डाव त्यांचा कोणता होता आवडता काय?
हे आवडतात सगळे. आता काय एक पैलवानचा डाव होय, सगळे डाव धरेल तिथेच जातो.
दादा आमच्या काय सांगायचं आता, पैलवान गेल्यापासून आम्हाला लय परिस्थिती बेकार. आता कोण आम्हाला इच्छित
अडाणी आपलं काय खर्चा बिर्चा अडचणच आहे, दुसरं काय नाही. पण एकटे आता भर जायचं.
नाही, काय करायचं आता.
आता तुमचं ख- बघतंय कोण, म्हणजे भाचा आहे त्यांचं, मुलगा आहे ना तुमचा?
हाय की बघते ते.
हम्म. तुमची आई अ, काय म्हणायची बाबा पहलवानांची कुस्ती आता बोलत होता की तुम्ही जोपर्यंत तो जिंकत नव्हता तोपर्यंत?
हा, ज्या जी कुस्ती असेल
हम्म.
हा.
त्या पासून सकाळ उजाडल्यापासून उगवल्या सूर्य येणार आहे, उगवल्यापासून ते कुस्तीचा निकाल लागेपर्यंत तोंडात पाणी किंवा जेवण बिवण काय करत नाही.
त्या दिवशी हो. तोंडात पाणी
तटस्थ बसल्या ठिकाणी सर्वात
करत नव्हतं.
हम्म.
हम्म.
दिवस म्हणजे चार पाच वाजता सहा वाजता त्या टायमाला शेवटची कुस्ती असायची ना.
हम्म, हम्म, हम्म.
मोठा पैलवान असल्यामुळे शेवटचीच कुस्ती पैलवान कुस्ती
शेवटची कुस्ती असेपर्यंत ते काही असं घ्यायचं नाही.
घ्यायचं नाही असं तिच्या व्रतच होता आमच्या आईचं.
हम्म, हम्म,
तोंडात पाणी घेत
पाणी सुद्धा घेत नव्हती तर
हम्म,
नव्हतं. लेकाचं कवा कळेल तवा ते.
कळच कानावर येईल त्या टायमालाच
हम्म. हम्म.
चहा पाणी जेवण खाणं सगळं पाणी
आता वेळेस तुम्ही कुस्तीला होता का महाराष्ट्र केसरीला?
होतच हसायचंच की.
कोणाची होती फायनलला कुस्ती, कोणासोबत होती?
त्याची फायनलला तर काय एवढं लक्षात म्हातारपणी आता सांगायचं.
त्या पहलवानाला शासनातर्फे काही ना काही दिला जातोय मानधन वगैरे इकडे तिकडे, मग तसं त्यावेळेस पहलवानाला काही दिलं नव्हतं काय?
हो माझ्या काय नाही होतं. मध्ये मध्ये शेवटला आम्ही वा हेलपाटे घालून हेलपाटे मुंबईपर्यंत हेलपाटे घालून जमीन थोडी थोडी बहुत दिली तिथं.
हम्म.
काय कसली जमीन हो, मार रान दिलेलं आहे तेवढं राहायपुरतं आपलं झालं समाधान.
आता ते कोण कसतंय काय? हम्म. मामा तुमचं पूर्ण नाव सांगा आणि का आजींचं बी नाव सांगा म्हणजे ओळख होईल.
हा मी सांगा, मानव बजरंग मारुती नलवडे, पार्वती विठ्ठल पवार.
हम्म. पवार. हा. महाराष्ट्र केसरी पहलवान लक्ष्मण भाऊ वडर यांच्या गावामध्ये आलो. यांचे भाचे आहेत अं, बाळासो पवार, ते सांगतील आपल्याला कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या.
हम्म. एकोणीसशे बहात्तर साली पहिले महाराष्ट्र केसरी कोल्हापूर मोहन सिंगला मारली दुस खासबागला.
हम्म. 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 ती खासबागला होती का कुठं होती? हा.
आणि दुसरे त्र्याहत्तरला अकोलाला त्याने रघुनाथ पवारला मारले.
हम्म, हम्म.
तिथे डबल महाराष्ट्र केसरी अकोला झाले, डबल महाराष्ट्र केसरी.
बर बर.
हा संभाजी पवार सांगली खासबागला मारले.
हम्म. हम्म.
टोपाना कोजगेला खासबागला मारले.
हम्म, हम्म,
शंभा मुतनाळा खासबागला मारले.
हम्म.
रसूल हनीफला खासबागला मारले.
हम्म.
आणि बाळू पाटलाला खासबागला मारले.
हम्म.
युवराज पाटलाला सुद्धा खासबागलाच मारले.
हम्म.
फक्त तेवढं सतपाल तेवढं
त्यांच्यासोबत कुस्ती झाली काय?
झाले की पराभूत झाले तिथे.
बर, परंतु त्यांनी विजय मिळवला.
विजय मिळवला.
आणि कोणते पहलवान आहेत जे की बाहेरचे आणि त्यांच्यासोबत कुस्त्या झाल्या, स्पर्धा असो किंवा रुस्तुमे हिंद असो, महाराष्ट्र केसरी तर दोन वेळेस झालेले आहेत, ते सांगितलं तुम्ही फायनलच्या कुस्त्या वगैरे.
आहे. सतपाल बाहेरचाच एवढाच.
मग त्यावेळेस मग त्यांच्यासोबत कुस्त्या कुठं झाल्या त्या काय?
खासबाग मैदानला.
बर बर.
रुस्तुमेन पंच्याहत्तर साली रुस्तुमेन भारत केसरी व- शाहू खासबागला झाले.
हम्म, हम्म. पहलवानांच्या काय आठवणी असायची? तुम्ही कुस्त्या बघायला गेलात का कधी पहलवानांच्या?
गे गेलेत की मी मी गेलो की.
काय कशा असायचे, कोणता डाव असायचा स्पेशल असा त्यांचा?
त्यांचा घिस्सा आणि पट, पट डाव घिस्सा आणि घुटना.
हा. हम्म. हम्म. पहलवान कोणत्या तालमीत होते आणि कुस्तीकडे कसे वळलेत, थोडं पार्श्वभूमी सांगा मला.
त्यांच्या वडिलांच्या वडीलच पैलवानगी करत होते.
हम्म.
वडिलांमुळे ते तिकडे वळलेत आणि तालीम काळाईमामध्ये ते सराव करत होते.
हम्म. हम्म.
एवढे तिथनं सुरुवात.
हम्म. काय सांगायचे वस्ताद वगैरे सपोर्ट कसा असायचा त्यांच्या वडिलांचा?
वस्ताद त्यांचे मल्लुमाळे, वस्ताद हे मल्लुमाळे होते बघा त्यावेळी.
हम्म. वस्ताद ते होते का?
होय, मी काय बघितलेलं नाही त्याला, मी फक्त जाहिरातीवर वगैरे पत्रकावर वाचून मी बघितलेलं आहे.
हम्म.
कारण मल्लू माळे यांचा पट्टा ते.
हा हा हा. किती वर्ष होते तालमीत?
मला वाटतं पंधरा पंधरा वर्ष तर होते, पंधरा वीस वर्ष होते.
बर बर. हम्म, हम्म,
मग तिथनं एकोणीसशे शहाऐंशीला बाळू पाटील कुस्ती मारलेत.
हम्म.
मग ते कुस्ती कोच झालेत, महानगरपालिकेला सर्व्हिसला लागले.
हम्म. आता त्यांचे पट्टे कोण तयार झाले, त्यांच्या हाताखाली कोण असे प्रसिद्ध पहलवान आहेत जे तयार झाले?
हम्म, त्यांचे पट्टे की सुभाष मोहिते केरलेचा,
हम्म.
परत पुण्याचे पैलवान होते. पुण्याचे पैलवान
बरं, बरेचसे पुण्याचे पहलवान आहेत.
पुण्याचे पैलवान बरेचसे होते तिथे.
हम्म. पहलवान लक्ष्मण वडर आणि तुमच्या आठवणी सांगा थोडक्यात.
लहानपणी लहानपणी आमच्या शेजारच होता तो.
हम्म.
शेजार धर्मच आमचा त्यांचा एक.
हम्म.
सातवीपर्यंत तिथे शाळा शिकला.
हम्म.
पण वडिलांनी त्याले त्यासनी पैलवानकीला कोल्हापूरला घालवली. थोडे दिवस त्याने आपला धंदा केला, पुन्हा पैलवानकीला कोल्हापूरला घालवले.
हम्म. हम्म.
त्यावर जरासा त्यांचा आमचा संबंध मग कमी कमी होत गेला. तिकडे तिकडे राहायला गेले.
किती उतरता काळ जो होता त्यांचा, गावामध्ये काही दिवस सहवास असणारच.
एखाद दिवस आले की ठीक हो, एखाद दिवस केले दोन दिवस.
हम्म.
मग सहसा आमच्या कामातनं आम्ही आमची गाडी बैल होती त्यावेळेला आमच्या कामातनं आम्हाला तेवढी वेळ मिळत नव्हती त्या काळात.
हम्म. हम्म. पण गावात असं आल्यानंतर भेटीगाठी व्हायची का तुमची?
होणार की होती.
काय बोलायची, काय चर्चा व्हायची?
काय आपलं हेच पैलवान आला काय तर आलो, बाकी ह्याच्या पलीकडे काही नाही,
हम्म. कुस्तीवर कधी चर्चा व्हायची?
काय नाही. ते पैलवाना संग त्यांची होणार हो, आमच्या संग कधी होणार नाही हो.
मंडळी, पहलवान लक्ष्मण वडर यांच्या गावी आल्यानंतर एक दोन मित्र भेटल्या त्यांचे, बराचसा सहवास लाभलाय, ते त्यांच्याबद्दल सांगतील.
सांगा.
तेव्हा ते कामगार सोसायटीचं मी काम करत असताना त्यांच्या वडिलाचा वगैरे माझा संबंध जास्तीत जास्त आला आणि हा लहान मुलगा त्या वक्ताला खाणीमध्ये काम करत करत
हं. हं.
कुस्तीचं हे शिकला, धडे शिकला. त्याच्यानंतर माझा भाऊ विष्णू लखू माने म्हणून हुकमे का नारायण माने हे प्रसिद्ध पैलवान काळ्याम तालमीत होते. तिथं मी त्याला घालवला.
हं.
तिथं घालवल्यावर तो चांगल्या पद्धतीनं कुस्ती करायला लागला आणि कुस्ती करत असताना त्याचा एक पेटंट डाव असा होता,
हं. हं.
धोबी पिछाड एक नंबर मारायचा आणि त्या ह्याच्यातच तो तरबेज होता आणि त्या ह्याच्यात त्यानं दोन वेळ महाराष्ट्र केसरीपद कमवलं.
हं.
आणि घरची परिस्थिती काही शेतीवाडी वगैरे काही नसल्या कारणानं एक भाऊ नांदगाव होता, तो पोलीसमध्ये मुंबईला होता, तो बी रिटायर होऊन आता आला. आणि हे लक्ष्मणचं एक मध्ये गाडीच्या ह्याच्यात ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात त्याचा सहकारी म्हणा आमचा युवराज पैलवान प्रसिद्ध अगदी ॲक्सिडेंटमध्ये गेला आणि ह्याला बी त्या वक्ताला मार लागला. त्यापासून त्याचं जरा मन चलबिचल चलबिचलच राहिलं, त्याचं मनस्थितीच बिघडली आणि त्याच्यात तो तोही निघून गेला. आणि आता मागं कोण त्याचा भाऊ एक आहे, बहीण आहे, आई वडील त्याचे गेलेत, तर भाऊ एकटा आहे, तेव्हा आता इथं आला आहे, इथं असतोय आपले. आणि माझे संबंध आहे त्यांच्याशी चांगले पहिल्यापासनं. आणि हा कष्टातनं अगदी म्हणजे शून्यातनं अगदी मनमिळावपणानं सगळ्याशी मिळून मिसळून राहून काम करायचा आणि त्याच्यामुळं आमच्या गावचा अगदी लक्ष्मण वडार म्हणजे लाडका पैलवान. जात भेदभाव काय आमच्या इतर लोकांनी त्यांच्याशी ठेवले नाहीत आणि त्यानेही तसे ठेवले नाहीत.
हं.
चांगल्या पद्धतीनं लहानाशी थोराशी सगळा वागायचा, त्याच्याशी संपर्क आमच्या गावाशी अगदी चांगला होता.
अ, पण एक वस्ताद तुम्हाला एक विचारायचं आहे, गावाचे संबंध चांगला आहे, आज कुस्ती क्षेत्रामध्ये तुमच्या गावचं नाव खूप मोठं झालं, कारण दोन वेळेस महाराष्ट्र केसरी होणं खूप मोठी गोष्ट असते.
होय हो.
परंतु गावामध्ये असं आल्यानंतर एक वाटलं पाहिजे की पहलवान लक्ष्मण वडार यांचं गाव आहे, पण अर- असं काय वाटत नाही एखादी कमान असायला पाहिजे, त्यांच्या नावापुरती नावाला एखादी शाळा असावी, एखादं काहीतरी सोसायटीला काहीतरी काहीतरी असावं असं वाटत नाही का तुम्हाला?
वाटतंय आता, पण आमचं वय झालं आता आणि ह्या नवीन पिढीनं काहीतरी बघाय पाहिजे, कराय पाहिजे, ते काय करतच नाही.
हं.
शाळा होते एक तालमीचा हावदा होता तो जो पकड पंचायतला मोडून टाकून अगदी मुलासने आत्ताच्या कुस्ती म्हणजे काय माहिती दुकान नाही.
आता तालीम आहे का गावात?
नाही, तालीम बिलीम सगळे बंद झाले. तिथं आता बालवाडी शाळा चालू केल्या आणि आमचं ध्येय आहे पैलवानी पेशात व्हावा चांगला, म्हणजे व्यायाम व्यायाम शाळा. तरी आता मुलं कोण असली तर आम्ही सांगतोय बाबा रनिंग करत जावा, व्यायाम करत जावा, शिक्षण एक नंबर, दोन नंबरला व्यायाम करीत जावा, तब्येत चांगली असेल तरच सगळं चांगलं. सांगतो करतो आणि आता आम्हाला झेपत नाही. आता आमचं आता नव्वद वय झालं, एक्क्याण्णव चालू झालंय, आता आम्हाला झेपत नाही. आमचं बी बिराट निघून गेल्यापासनं आम्ही बी आपलं स्वतंत्रच असतो. मुलं आहेत ती दोन्ही स्वतंत्रच असतात.
ठीक. तर मंडळी, आजही पन्हाळ्याला किंवा ज्योतिबाला जाताना अनेक असे दगडी कारखाने दिसत असतात. एक काळ असाच होता की पहलवानाने अशाच पद्धतीनं कष्ट करून पहलवानकी जपलेली आहे आणि डबल महाराष्ट्र केसरी झालेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.